वाडगे माय भामाबाई वाडगे माय, ये रखमाबाई वाडगे माय, ये शोधाबाई वाडगे माय, ये शांताबाई वाडगे माय, ये मनीषा मावशी वाडगे माय, ये सीमाताई वाडगे माय, ये तुला लेख होईल, ये तुला लेख होईल. माझ्या असं माझ्या पंढरपूरच्या काळ्या विटेसारखं लेख होईल. एवढा काळा बुरगुंडा होईल, एवढा काळा बुरगुंडा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून हुडकावं लागेल, एवढा काळा होईल. ग बये तुला ये चष्मेवाले म्हातारे तुला तुला तुला, पांढऱ्या केसाचे आज्य तुला तुला तुला, ये नथवाले मावशे तुला तुला तुला, बुरगुंडा होईल
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल ग, तुला तुला बुरगुंडा होईल ग, ग बये तुला बुरगुंडा होईल ग,
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग.
आ वाडगे माय येसुयागे बिबगे डिस्कोच मनी गे, ये गजग गे, ये वाची फणी गे, चहाची गाळणी गे.
बघा तिकडं तुमच्या लेखानं दिलं बघ.
लेकरा नवर आहे माझं, त्याच्यामुळे तर मला भिकेला मागायची वेळ आली. लेकरानं दिले का? अच्छा अच्छा अच्छा, माझ्या 10 थोरल्या पोरानं दिलेत पैसे. ये तुला ठोकळा होईल, सुया गे, ये पिना गे,
गुप्तदान 51 रुपये.
डिस्कोच मनी गे, ये वाची फणी गे, चहाची गाळणी गे, ये आंधळीला आरसा गे, टकलीला कांगवा गे, बोचरीला दंतमंजन गे. वाढ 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 मावशे, वाढ वाढ वाढ. ये मोबाईलचा कवर गे, स्क्रीन कार्ड गे, फुटला असेल डिस्प्ले तर ते पण घे, आणि संपला असेल रिचार्ज तर दादा टाकून घे. आधुनिक काळातले भिकारी ना सगळं काही सोबत ठेवावं लागतं, कारण नाहीतरी आता सगळे मोबाईलचंच गिऱ्हाईक आहे. ये सुतुळी गे, बांबू घे, 3.5 मीटर कापाड घे, गुलाल घे, आणि नसल खांदे करीत ते पण घे, सोबतच घेऊन आले. वाढ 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 वाढ. आणि केसारी फणी ग मैना काळी पोत मनी गे,
केसारी फणी ग मैना काळी पोत मनी गे,
आ काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धन्याला,
काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते धन्याला.
ए ग शोभा सुबाये, ए ग शोभा शोभाये, तुझ्या बबीला कानाचा झुबा घे,
ये यशोदा शुभाय, तुझ्या बबीला सोन्याचा झुला घे,
तुझ्या बबीला कानाचा झुबा घे,
तुझ्या बबीला कानाचा झुला घे.
आये गजना मीनाये, ए गजना मीनाये, तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे, तुझ्या लेकीला केसाच्या
पिना गे, तुझ्या लेकीला केसाच्या पिना घे.
आदली बर जोंधळ दे, आदली बर जोंधळ दे, तुझ्या बाळाला जाईचं काजळ घे, तुझ्या
बाळा जुनीचं काजळ घे.
आन वाड घे मा. अय्य सिस्टीम वालं लय टका मागा बघतोय माझ्याकडं. लाईन मारता काय भिकारी? लाईन मारता. लग्न झाले का? हा, लग्न करून पश्चाताप नाही झाला का? करता माझ्यासोबत करा. अहो 2024 ची ऑफर आहे, दौडू नका. 2024 ची ऑफर आहे, एकावर एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत. पिल्लू पप्पाला टाटा कर, टाटा कर पप्पाला. लेकरानं ओळखलं बघा बापाला. कारण ही भिकारीण काही साधी भिकारीण नाही बरं का. बरं का मंडळी, ही भिकारीण काही साधी भिकारीण नाही. तुमच्या गावात भीक मागण्याकरता आली. पण मला मागच्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब पाहायला आलते. मोदी साहेब मला पाहायला आलते. मोदी साहेब माझ्याकडे आले आणि मला पाहून मला म्हटले, थोडा विको द्या, थोडा बेस द्या. मोदी साहेब माझ्याकडे बघून मला म्हणतात, द्या बेस, बेस द्या, आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे, वाढवा. हाल हा गास. मोदी साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, जब से मैंने इस औरत को देखा है, मेरे दिल में कमल का फूल खिल गया है। मेरे दोस्त, कमल का फूल खिल गया है। मेरे 125 करोड़ देशवासियों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता हूं. मी म्हणलं, मोदी साहेब, तुम्हाला तुमच्यासोबत लगीन नाही बाई जमायचं, कारण मी सिस्टीमवाल्याला शब्द दिलाय.
विराज धर्मे आणि स्वराज धर्मे यांच्याकडून 101 101 रुपये आले, धन्यवाद.
यानंतर मोदी साहेब गेले, त्याच्यानंतर मला पाहिलं शरद पवार साहेब आले. पवार साहेब, मी काय साधी भिकारी नाही. पवार साहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात,
आज या ठिकाणी इथं जमलेले माझे सर्व राज्यकर्ते सर्वांना सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पण काही काही पुरुषाच्या पाठीमागे दोन स्त्रियांचा हात असतो. आज या ठिकाणी मला असं वाटतं माझ्या देखील पाठीमागं कोणाचा तरी हात असावा, अशी या भिकारीला मी विनंती करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो. पवार साहेब गेले. हा, पवार साहेबाच्या नंतर मला पाहिला दादा कोंडके आले. दादा कोंडके आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात, म्हणजे त्यांच्या मावशीला म्हणतात,
ए मावधे, अगं ए मावधे मावधे मावधे, गावात काय चिकनी बयाली मावधे, मला तिच्यासोबत लगीन करायचंय लगीन. अगं तिला राणी बनवून ठेवीन राणी, च्या मारी बोंबलं.
म्हणलं दादा तुमचं नाव दादा आहे. म्हटलं एक काम करा, तुमच्यासोबत लग्न नाही पाहिजे जमायचं, तुम्ही एक काम करा, रक्षाबंधनला या, तुम्हाला राखी बांधते. दादा गेले आणि त्याच्यानंतर मला पाहायला निळू फुले आले. निळू फुले, निळू फुले आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात,
अरे मंडळी मंडळी
मंडळी, सगळा बट्ट्या बोळ झाला. अहो बाईला वाड्यावर बोलवलं, बाई चक्क घरी आली आणि बायकोनं लुगडं समजून जे माझं धोतार धुतलं विचारूच नका. अहो तवापासून बाईला अहो वाड्यावर काय चहाच्या गाड्यावर सुद्धा बोलवणं सोडून दिलं बघा. हो, निळू फुले गेले आणि त्याच्यानंतर मला सर्वात शेवटी पाहिला नाना पाटेकर आले. नाना पाटेकर आले आणि माझ्याकडे बघून मला क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये म्हटले, एवढंच म्हणलं. म्हणलं ना ना तुमच्यासोबत लगेच ना ना. हो, सगळे गेले. त्याच्यानंतर मला पाहिला राजकुमार आले. राजकुमार आले, माहिती ना राजकुमार कोणा कोणाला माहिती? टंगडवर करा.
राजकुमार आले आणि माझ्याकडे गळा खाजवायच्या अंदाजामध्ये मला म्हटले,
जानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, जानी हम तुमसे शादी करेंगे, जरूर करेंगे. वो जगह भी हमारी होगी, वो मंडप भी हमारा होगा. और जानी रही बात दुल्हन की, तो दुल्हन हम खुद होंगे.
म्हणलं म्हातारा बिघडलं बिघडलं का काय. त्याच्यानंतर मला पाहिलं जॉनी लिव्हर आले. जॉनी लिव्हर आले आणि जॉनी लिव्हर नेहमीच गडबडीत बोलतात. आले आणि माझ्याकडे बघून मला म्हणतात,
बाबा बाबा बाबा, अरे कशी औरत है तू, मेरे साथ शादी कर, हमारे बच्चे होंगे. मेरा बेटा राजू बैठता दुकान के बाजू, खाता काजू. बाबा बाबा बाबा.
मी म्हणलं हे जरा लयच गडबडीत दिसतं, याचं मोठी टिकायचं नाही. त्याच्यानंतर सर्वात शेवटी सलमान खानला कुठं दम निघते. सलमान पण आला की मला पाहिलं. सलमान म्हणलं आपण दोघं लग्न करू. मी म्हणलं सलमान नाही जमायचं, माझ्या आईनं सांगितलंय कुठं बी हिंड पण कोणाला होय म्हणू नको. सलमान म्हणला हे बघ लग्न करेल तर तू अशीच करील. म्हणलं सलमान नाही जमायचं. तो म्हणला काय नाही जमायचं. मी म्हणलं सलमान अरे तुझ्या वयाचा विचार कर, तू माझ्या आजीला पाहायला आलतास. ते म्हणलं हे बघ लग्न करेल तर तुझ्याशीच करीन. मी म्हणलं नाही जमायचं. तो म्हणला तू जर नाही लग्न केलं तर मी तसाच राहीन. म्हणलं तसाच राहा, आणखीन तसाच हिंडतोया. त्याच्या नाही हाती लागली बाबा. हो. पण मंडपवाली मगापासून बघते, पण काळजी करू नका, जाताना तुमच्यासोबत थोडंसं का होईना लग्न करून जातीस.
भागवत गिराम बाबळगावकर यांच्याकडून 101 रुपयाला धन्यवाद.
मोजून 10 मिनिटं तुमची घेणार आहे. आता मात्र फक्त कोणी उठून जायचं, उठायचं नाही, कारण 2-4 वेळा सांगितलंय तुला, तुम्हाला उठू नका उठू नका. उठलं की मग डोसकं दुखतंय, टकोरच हलतंय मग. आता एवढं सांगून बी जी उठली समजायचं कायमची उठली. माझी जीभ आधीच काळी सांगते तुम्हाला. अशा 2-4 बाया वाटलं मी, त्याच्यामुळे तुम्ही आता उठायचं. फक्त 10 मिनिट तुमची घेणार आहे, कारण दादांनो सोपं नसतं हे. 300 किलोमीटर मी स्वतः गाडी चालवून आलोय. आता याच्यानंतर मला महाराज माझ्या गाडीत आलेत, कीर्तनकार महाराज आमचे अनंत महाराज. इथून मला आळंदीला जायचे. आळंदीला जायला सकाळी 7 वाजता, सकाळी 1 वाजता मला पुन्हा बुलढाण्याला कार्यक्रम आहे, निघायचे. म्हणजे मला 1 वाजता आळंदी निघायचं, बुलढाण्याचं करून परवा दिवशी सकाळी 2 कार्यक्रम आहेत, सकाळ संध्याकाळ. सोपं नसते पळणं. म्हणून एखाद्या कलाकाराचा किंवा एखाद्या अपमान नाही झाला पाहिजे उठताना. म्हणून आता कोणी उठायचं नाही. फक्त 10 मिनिटं तुमची घेणार. 10 मिनिटात तुम्ही मोकळं मी मोकळे. अरे बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
गुरगुंडा होईल तुला, गुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
गुरगुंडा होईल तुला, गुरगुंडा होईल.
आडगे माय मंडळी, बुरगुंडा बुरगुंडा म्हणजे काय ऐका. बुरगुंडा या शब्दाचा अर्थ शब्दशः घेतला तर तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण एकनाथ महाराज या ठिकाणी म्हणतात सर्वांना होईल. तुला होईल, मला होईल, हिला होईल, तुला होईल, सर्वांना होईल. मग सर्वांना म्हणजे कोणाला? महाराज म्हणतात लहान लेकराला सुद्धा होईल. तुम्ही म्हणतात माणसाला, माणसाला पण होईल. मग तुम्ही प्रश्न पडेल, माणसाला कुठं बुरगुंडा होत असतो काय? म्हातारीला सुद्धा होईल, म्हाताऱ्याला सुद्धा होईल. प्रश्न पडेल म्हाताऱ्याला कुठं बुरगुंडा, कुठं लेकरू होत असतं का? पण महाराज म्हणतात होईल. मग कोणता बुरगुंडा? तर महाराज म्हणतात ज्ञान नावाचा बुरगुंडा होईल. तुला ज्ञान होईल, भगवंताच्या प्राप्तीचं, ईश्वराच्या प्राप्तीचं तुला ज्ञान होईल. जे ज्ञान कोणाला झालं, जे ज्ञान ज्ञानोबराला झालं, जे ज्ञान तुकोबराला झालं, जे ज्ञान माझ्या संत नाथ महाराजांना झालं, जे ज्ञान माझ्या नामदेवरायाला झालं, तेच ज्ञान तुला होईल. बुरगुंडा झाला विठ्ठल रुक्माईला, संत ज्ञानेश्वर उदरासी आला. ज्ञान नावाचा बुरगुंडा आळंदीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या पोटी जन्माला आला जातो. हाच बुरगुंडा देहूच्या कनकाई आणि बोलोबा यांच्या पोटी संत तुकाराम महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. आणि हाच बुरगुंडा राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शहाजीराजे भोसले यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज नावाचा बुरगुंडा जन्माला आला. अरे काय केलं या बुरगुंड्यानं? न भूतो न भविष्यती, ना इथून मागं कधी घडला नाही तू पुढे घडेल असा इतिहास माझ्या राजानं रचला. म्हणून दादा अशी महाराज म्हणतात अशी मुलं पोटी जन्माला आली पाहिजे. मग अशी मुलं पोटी जन्माला येण्यासाठी काय करावं लागेल? तर महाराज म्हणतात त्यांच्यावर संस्कार लावावे लागतील. कारण संस्कार ही काळाची गरज आहे दादांनो. आजच्या पिढीला, आजच्या तरुण मुलांना, आजच्या लहान लहान मुलांना संस्काराची गरज आहे दादांनो. कारण आजची लहान मुलं, लहान लहान मुलं अगदी 17-18 वर्षाची पोरं गुटखा खाऊ लागले, 19 वर्षाचं पोरग तंबाखू खाऊ लागलं, 20 वर्षाचं पोरग सिगरेट ओढ लागलो दादांनो, 21 वर्षाचं पोरग दारू पिऊ लागले. थोडंसं बारीक आवाज ठेवा त्याला. 20 वर्षाचं पोरग, 21 वर्षाचं पोरग दारू पिऊ लागलं दादा. आणखी तोंडावर मिशी सुद्धा नाही. अशी मुलं ज्या वेळेला व्यसन करताना पाहायला मिळतात त्यावेळेला सांगायला खूप वाईट वाटतं. म्हणून दादांनो कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. अरे तंबाखू कसली खाताय, अरे गुटखा कसला खाताय, अरे खायचंय तर काजू खा, बदाम खा, अरे खायचंय ना तर खोबरं खा ना, खारीक खा, काय लय महाग आहे का? पण लोक म्हणतात आम्हाला खायला परवडत नाही. 200 रुपयाचा बदाम नाही, 200 रुपयाचं खोबरं नाही परवडत खायला, 700 रुपयाचा काजू, 800 रुपये किलोचा बदाम नाही खायला परवडत. मग खातोय, मग काय खातो? 25,000 रुपयाचा गु खाईन गुटखा, 25,000 रुपये किलो आहे. विमल 30,000 रुपये किलो आहे. 25,000 रुपयाचा गु खाईल. मी काही वाईट बोलत नाही पोरांनो. त्याचं नावच आहे पहा, गु ट खा. काय नाव आहे पोरांनो? गु ट. गुवर जरा जोर द्यायचं. काय फक्त खाणाऱ्याला म्हणाव, मधला ट काढ. काय होतो रे?
खुशाल खामानात पुढे मध्ये फिल्टर होऊन आलं. अरे येडे हळद, अरे एकीकडे यान चंद्रावर गेलं, अरे एकीकडे या भारत देशाने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केली, अरे नासाला सुद्धा धडकी भरावी अशी कामगिरी माझ्या भारत देशाने केली. पण एकीकडे आमच्या तरुणांना काय खावं याचं भान सुद्धा राहिलं नाही. म्हणून अरे दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों के दाम खर्च कर मुंह में मिट्टी पड़ जाती है. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा. अरे दारू सकाळी प्याला संध्याकाळी उतरल, संध्याकाळी प्याला सकाळी उतरल, त्यात नशाच काय. पण माणसानं नशा अशी केली पाहिजे. ऐका, कोण म्हणतं नशा करू नका, पण माणसानं नशा अशी केली पाहिजे. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह उतर जाएगी. तू एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, अरे तेरी जिंदगी सुधर जाएगी, तेरी जिंदगी सुधर जाएगी.
महादेव रामभाऊ धर्मे यांच्याकडून 101 रुपयाला धन्यवाद. बालासाहेब गणपत गिराम यांच्याकडून 51 रुपयाला धन्यवाद.
धन्यवाद. म्हणून ऐक मरदार, अरे दारू पिऊन फिरशील. ए मर्दा, अरे स्वतःला मर्द म्हणून घेतो, दारूच्या अड्ड्यावर जातो, घरी येतो, आईला उलट बोलतो, बायकोला उलट बोलतो, आपल्या बायकोला मारतो, स्वतःला मर्द म्हणून घेतो. ऐक मर्दार, दारू पिऊन फिरशील आणि या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील, या रस्त्यावर कुठं बी मरशील. ऐक
कमरदार, ऐक मरदार दार पिऊन फिरशील र, ऐक मरदार दार पिऊन फिरशील र, या रस्त्यावर फुकट मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र, या रस्त्यावर कुठं बी मरशील र.
या रस्त्यावर. अरे दारूच्या रिकाम्या बाटल्या विकणाऱ्यांनी बंगले बांधले, दारू विकणाऱ्यांनी घरं बांधली दादांनो, परंतु तीच बाटली पिणाऱ्यांनी आपले घर विकलं, जमीन विकली दादांनो, लेकरं बाळ भिकेला लावली. आमच्या गावात प्रकार झाला बर का, आमच्या गावातली गोष्ट आहे. एक दारुड्या भलती प्याला, रातभर गोंधळ त्यानं केला आणि 5 वाजता सकाळी मेला. आहा,
सकाळी मेला
हिच्या नादान हिच्या नादान नादान हिच्या नादान, अरे बाजी तू हरशील या रस्त्यावर राहा, या रस्त्यावर कुठं बी मरशील.
या रस्त्यावर कुठं बी मरशील.
म्हणून दादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा, अरे दादा नको लागो दारूच्या नादा,
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे बायको लेकर भिकेला लावली, अरे बायको लेकर भिकेला लावली, सोडून काम धंदा धंदा धंदा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा रे नको लागू दारूच्या नादा.
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
दादांनो, दारुड्याचे हाल मरताना खूप हाल होतात. अरे या दारूचा नाद लई वाईट, अन रोज रोज हा पिऊन होतोय ताईट. अहो याला वर जाण्याची झाली घाई, अन सकाळी 5 वाजताच गेला बाई. अहो त्याच्या तोंडात बाटली तशीच होती ताई, अन त्याच्या पिंडाला कावळा शिवला नाही. त्याची बायको रडती धाई धाई. मला मुंबईला नेतो म्हणला होता, दादा कोंडक्याचा पिक्चर धावतो म्हणला होता, लेकरा बाळांना कपडे आणतो म्हणला होता. अहो कसा विसरून गेला वादा. म्हातारे खाली बस, नाही तर पायावर धडक घेईन बघ. बस खाली जिथं जागा दिसते तिथं. मी काय येडी होय सांगते. अहो कसा विसरून गेला वादा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा,
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
अरे आरडून वरडून डोकं आपटून सांगतोय हा गोविंदा, आरडून वरडून डोकं आपटून सांगतो हा गोविंदा गोविंदा गोविंदा. अरे दादा नको लागू दारूच्या नादा,
अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा, अरे दादा नको लागू दारूच्या नादा.
म्हणून दादांनो, कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. देवानं हा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला आम्हाला दिला दादांनो, याचं सार्थक करा. गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ घाला. आळंदी पंढरपूरची वारी करा. आई वडिलांची सेवा करा. महिलांना विनंती, माझ्या ताईंना विनंती, सासू सासऱ्यांची सेवा करा. हो, आई वडील आणि सासू सासरे हेच आपलं दैवत आहे, हेच आपली विठ्ठल आणि हीच आपली रुक्मिणी आहे. म्हणून या ठिकाणी बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द वाकडा तिकडे गेला असेल तर बोलता बोलता काही चुकलं असेल मला नक्कीच माफ करा. तुमच्या लेकरासारखं आहे. सर्वांनी 2 मिनिटं फक्त भजन करायचं, 5 मिनिटं सर्वांना मोकळं.